vidhimandalातील राडा या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. राज्य विधिमंडळ हे सर्वोच्च सभागृह या ठिकाणी आहे आणि या सभागृहामध्ये जनतेचे प्रश्न सोडवले जातात. या सभागृहामध्ये या ठिकाणी सर्वांना न्याय देण्याचा प्रयत्न केला जातो. या सभागृहाची परंपरा आहे की वैचारिक अधिष्ठान असलेले, अतिशय नीतिमूल्याचं पालन करणारे अनेक सदस्य हे या विधिमंडळाचे सदस्य होऊन गेलेले आहेत. फार मोठा प्राचीन वारसा हा या सभागृहाला लाभलेला आहे आणि अशी विचारवंताची प्र देणारे किंवा अतिशय चांगलं नेतृत्व देणारं हे सभागृह या ठिकाणी आहे. मात्र या सभागृहाला किंवा त्याच्या पावित्र्याचा भंग करणाऱ्या काही घटना या दोन तीन दिवसामध्ये घडलेल्या आहेत आणि लोकशाहीला काळीमा फासणारी अत्यंत लाजिरवाणी घटना म्हणून हिचा निषेध या ठिकाणी करता येईल. या घटनेमध्ये विधिमंडळाच्या लॉबीमध्ये या ठिकाणी maramari होते, राडा होतो आणि नंतर त्याचं पर्यवसान या ठिकाणी वेगळ्या स्वरूपाचं येतं. म्हणजे आपण जे दोनशे अठ्ठ्याऐंशी स प्रतिनिधी निवडून देतो किंवा वरिष्ठ सभागृहामध्ये जे अठ्ठ्याहत्तर सदस्य निवडून दे या ठिकाणी निवडून येतात वेगवेगळ्या माध्यमातून, तर या ठिकाणी यांच्या वर्तनावर शंका घेणारं हे कृत्य आहे की काय असं म्हणायला वाव नाही. यात अतिशय चांगले लोकसुद्धा आहेत सभागृहामध्ये, परंतु काहींच्या अशा वागण्यानं या ठिकाणी सभागृह चुकीच्या दिशेनं जात आहे की काय असं म्हणायला भरपूर वाव या ठिकाणी आहे. तर आज असंख्य प्रश्न राज्यासमोर, देशासमोर असंख्य प्रश्न आहेत. या ठिकाणी राज्यासमोर शेतकऱ्याच्या आत्महत्या असतील, शेतकऱ्याची कर्जमाफी असेल किंवा शेतकऱ्यांच्या शेतीमालाला मिळत नसणारा भाव असेल, बेरोजगारांची समस्या असेल, हाताला काम नाही आणि मग रिकामे उद्योग या ठिकाणी होत आहेत, किंवा म्हणजे प्रत्येकाच्या समस्या वेगळ्या आहेत, याचं सोल्युशन मिळण्याऐवजी या ठिकाणी या घटना ह्या प्रश्न वाढवणाऱ्या ठरताना दिसून येत आहेत. वास्तविकता सभागृहामध्ये चांगले लोक असावेत आहेत, परंतु अलीकडील काळामध्ये अनेक आमदारांनी निवडणूक आयोगाला भरून दिलेलं शपथपत्र जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणावर आणि गंभीर स्वरूपाचे गुन्हे या लोकप्रतिनिधीवर सुद्धा आहेत. अनेक लोकप्रतिनिधीचं वर्तन हे या ठिकाणी चुकीचं राहिल्याचं हे वारंवार आपण मीडियाच्या माध्यमातून पाहतो. म्हणजे त्यांना भान नाही की आपण aamdar आहोत, किंवा ते विसरून गेलेले आहेत की आपण एवढ्या लाख लोकसंख्येचं प्रतिनिधित्व करत आहोत, आपण कसं जबाबदारीनं वागलं पाहिजे हे ते विसरून गेलेले आहेत. म्हणजे कायदा तयार करणारे घटक जर कायदा हातात घेत असतील तर ही चुकीची घटना आहे. सभागृहामध्ये कॅन्टीनमध्ये निकृष्ट दर्जाचं जेवण मिळतं म्हणून एक आमदार म्हणजे त्यांनी जरूर हा प्रश्न मांडला पाहिजे, परंतु त्यांच्याकडे तसे आयुध आहेत, परंतु त्यांनी सगळे आयुध या ठिकाणी बाजूला ठेवले आणि हातघाईवर आले, तर हे अत्यंत अशोभनीय वर्तन या ठिकाणी आहे. तर दुसऱ्या बाजूला या ठिकाणी गोपीचंद प पडळकर आणि जितेंद्र आव्हाड यांच्या कार्यकर्त्यामध्ये झालेला राडा आणि त्यांनी नंतर एकमेकांनी दिलेल्या बाईट, एकमेकांनी केलेले हावभाव हे कुठंतरी चुकीच्या दिशेनं या ठिकाणी जात आहे. तर ज्या ज्या वेळेस लोक म्हणजे लोकांच्या प्रश्नाला बगल द्यायची असते त्यावेळेस असं कोणीतरी एखादा राहुल सोलापूरकर येऊन काहीतरी वादग्रस्त वक्तव्य करतोय छत्रपती शिवरायांवर, किंवा एखादा कोरटकर या ठिकाणी वक्तव्य करतोय, तर एखादा मनोहर भिडेसारखा व्यक्ती चुकीचं स्टेटमेंट देतोय म्हणजे किंवा वादग्रस्त स्टेटमेंट त्याचे येतात, तर यावरून मूळ प्रश्न बाजूला राहतात आणि हे जे बोलतायत यावरच या ठिकाणी सुरू होतं, राडा सुरू होतो. कधीतरी या ठिकाणी आणखी म्हणजे कधीतरी एखाद्या सामाजिक कार्यकर्त्यावर हल्ला होतो, तर हे लोकशाहीला शोभनीय नाही आणि राज्य विधिमंडळाच्या या सर्वोच्च सभागृहाला हे निश्चितच शोभनीय नाही. कारण हे सभागृह हे कायदे तयार करणारं सभागृह आहे. या सभागृहानं आतापर्यंत अनेक कायदे राज्याला दिलेले आहेत, देशाला दि दिशा देणारे काही कायदे, अनेक कायदे हे या सभागृहातून बाहेर पडलेले आहेत. आणि असं असताना सुद्धा जर काही चुकीच्या लोकांपायी जर हे होत असेल आणि त्याला त्यांचे पक्ष खतपाणी घालत असतील तर हे अत्यंत दुर्दैवी आहे. आता पडळकरांबाबतीमध्ये जो प्रकार घडला, सदाभाऊ खोत सांग सांगतात की आमचा सुसंस्कृत पक्ष आहे, मार खाणारा पक्ष नाही. म्हणजे या शब्दातच काय येतं, तुम्ही थोडासा विचार करा या शब्दावर, मार खाणारा पक्ष नाही म्हणजे काय आहे? तर हे हे चुकीचे जर अशा प्रकारचे वक्तव्य जबाबदार लोकांकडून येत असतील तर हे अत्यंत खेदजनक आहे.
दुसऱ्या बाजूला जितेंद्र आव्हाडांचा सुद्धा त्यांचं ज्यावेळेस हा प्रकार झाला त्यांनी मीडियाशी अत्यंत जोरदारपणे बोलले, माईक आदळला. तर ही ही वागणूक सुद्धा या ठिकाणी लोकशाहीला शोभणारी नाही, कारण आपण लोकप्रतिनिधी आहात, जबाबदार लोकप्रतिनिधी आहात. आणि दोन्ही पक्षप्रमुखांनी, म्हणजे तो भारतीय जनता पक्ष असो किंवा राष्ट्रवादी शरद पवार असो, तर या नेत्यांचे कान टोचले पाहिजेत, यांना समजावून सांगितलं पाहिजे आपण काय केलं पाहिजे. परंतु दुर्दैवानं असं घडताना दिसून येत नाही. उलट पक्षातून बी खत पाणी मिळतंय की काय असं वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. आणि या राड्यामुळं म्हणजे मूळ प्रश्न लोकांच्या बाजूला राहिलेले आहेत आणि वेगळ्याच प्रश्नावर या ठिकाणी चर्चा होताना दिसते.